सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओळखी आणि स्नेह यामुळेच पोलीस खात्यामध्ये चांगलं काम करण्याची स्फूर्ती मिळाली, असं प्रतिपादन भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी अंकुशराव शिंदे यांनी नुकत्याच पार पडलेल्या एका कृतज्ञता सोहळ्यात केलंय. कॉलेज रोड येथील फ्रावशी टाउन अकॅडमी हॉलमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अवयवदान चळवळीचे कार्यकर्ते प्राध्यापक अशोक सोनवणे होते. सत्काराला उत्तर देताना बोलताना अंकुशराव शिंदे म्हणाले, मी बीड जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातील शेतकरी कुटुंबातून आलो आहे. आमची कोरडवाहू शेती. सुरुवातीपासूनच शेतीमध्ये काहीतरी करावं ही भावना मनात होती. मात्र नोकरी लागत नव्हती म्हणून परीक्षा देत देत पोलीस खात्यामध्ये भरती झालो. पोलीस खात्यात काम करताना मी कधीच माझी पार्श्वभूमी बदलली नाही. काम तेव्हाही करत होतो आणि आताही करतोय. पोलीस सेवेपूर्वी सुद्धा कोणत्याही परिस्थितीला घाबरत नव्हतो, पण नोकरीच्या अनुभवातून मी अधिक निडर झालो. त्यामुळे आलेले अडथळे किरकोळ वाटले, असंही त्यांनी नमूद केलंय. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या ठिकाणी बदली झाल्यावर मी स्वतः गुन्हेगारांना भेटत असे. त्यांच्याशी गोड बोलून त्यांना गुन्हेगारीपासून परावृत्त केलं. त्यानंतर त्यांनी गुन्हे केलेच नाहीत. संकटाला घाबरायचं नाही, ती आपणच निर्माण केलेली असतात. पोलीस सेवेच्या काळात मी नेहमी कॉलर टाईट ठेवूनच काम केलं, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. स्वच्छ निवृत्तीनंतर नाशिककरांनी एका पोलीस अधिकाऱ्याचा केलेला हा कदाचित पहिलाच सत्कार असेल. शेती आणि समाजकार्याच्या माध्यमातून निवृत्तीनंतर अधिक लक्ष देईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
शाळा आणि कॉलेजांनी मला शिक्षित केले व आपल्यासारखे सर्व नाशिककर या ठिकाणी तर मी सर्व लहान थोर, गरीब, श्रीमंत सर्व समाजाचे नाशिककर यांचा असा भव्य कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो. माझे पत्रकार मित्र ज्यांनी आज व यापूर्वी नाशिक शहर पोलीस दलास लेखणीने प्रोत्साहित केले त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे म्हणजे ऋण व्यक्त करतो की मी रे म्हणजे व्ही आर एस घेऊन सुद्धा आपण हा कार्यक्रम ठेवला, जेणेकरून मला अजूनही म्हणजे माझ्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी याची मदत होणार आहे आणि एक चांगलं काम करण्यासाठी म्हणजे शेवटी काय लागतं की शब्दच लागतात चांगलं काम करायला, की ते शब्द जे तुम्ही माझ्या संचितात दिलेले आहेत, मला खात्री आहे की मी ते संचित सोबत घेऊन पुढे चांगले वाटचाल नक्कीच करेन. मी इथं रिटायर झालो नाही, मी व्ही आर एस घेऊन दुसऱ्या ठिकाणी रिटायर झालेलो आहे, तरीसुद्धा मी नाशिकमध्ये ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. तर असा हा माझ्या आयुष्यामध्ये तरी मी अटेंड केलेला पहिलाच प्रसंग आहे. कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा हा असा गेलेल्या ऑफिसरचा सत्कार करण्याचा कार्यक्रम हा पहिलाच असावा.
प्रथम मी नाशिककरांचे आभार मानतो की तुझ्या तुमच्या सर्वांमुळे मला येथे आयुक्त म्हणून चांगले काम करण्याची संधी मिळाली. मी म्हणजे माझं काम करण्याची पद्धत अशी आहे, मी जरी शासकीय अधिकारी आणि विशेषतः पोलीस खात्यामध्ये काम केलेलं असलं तरी आपण ज्या पार्श्वभूमीवरून आलेलो आहोत ते पार्श्वभूमीचा नेहमी आपल्या डोक्यामध्ये विचार असायला पाहिजे आणि तशाच प्रकारची भूमिका माझे काम करताना होती.
यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय सोनवणे म्हणाले, अंकुशराव शिंदे यांनी खूप परिश्रम घेतलं. आता समाजकार्य आणि शेतीसाठी काहीतरी वेगळं करायचं आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनासाठी उत्सुक आहोत.
वहिनी साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर, सरांची माझी ओळख खरं म्हणजे म्हणजे ऑफिशियल वर्कसाठी नव्हतं, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्कसाठी देखील नव्हतं, परंतु त्यांची आणि माझी एक एक गोष्ट कॉमन आहे, ते म्हणजे त्यांना वाचनाची आवड आहे आणि मला पण थोडीशी वाचायची आवड आहे. सरांचा आवडता विषय हा इतिहास आहे, त्यामुळे बऱ्याचदा त्यांच्या बंगल्यावर आम्ही तासन तास इतिहासावर खूप चर्चा केलेली आहे आणि खूप मजा आलेली आहे. बरेच हे मोठमोठे I S I P S officer जे असतात की ज्यांचा नॉलेज इतकं मोठा असतो, अनेक ठिकाणी गेलेले असतात, आपल्या पण आयुष्यात काही कमी जास्त होत असतं, त्यांच्या पण ह्याच्यात होत असतं, परंतु त्यांच्याकडून जो अनुभव ऐकायची जी मजा आहे ना ती खूप वेगळी असते. हा सेकंड पार्ट मी सरांचा भरपूर जवळून बघितला आणि थोडंसं त्यांचा एक अजून एक महत्वाचं म्हणजे is very sensitive officer, अतिशय सेन्सिटिव्ह आहे की ज्यावेळेस त्यांची गडचिरोलीला बदली झाली होती दोन हजार सतरा साली, तर त्यावेळेस खूप वाईट होते, म्हणजे नक्सलाइटचं वगैरे खूप मोठे प्रॉब्लेम झाले होते आणि सरांनी त्यावेळेस एक सोशो इकॉनॉमिक एक मॉडेल आणलं होतं. ते म्हणजे सोशो इकॉनॉमिक म्हणजे प्रॉब्लेम कुठून होतो इथून सुरुवात केली, म्हणजे इव्हन नक्सलाइटशी देखील बोलणं गरजेचं आहे याची सुरुवात सरांनी सुरू केली होती.
आणि माझे ॲक्च्युली अंकुश शिंदे सरांचे तसे खूप जुने रिलेशन आहेत. तिथे एस पी असतानापासून आमचा कनेक्ट खूप राहिलेला आहे. मॅडम, मुलं, एका परिवारसारखं राहिलेलो आम्ही. आणि हे सुंदरसं असं दिग्गज व्यासपीठ आहे, बरोबर, म्हणजे त्यांच्या एक्सटेन्शन आहे त्यांच्या परिवाराचं. ॲक्च्युली कसं असतं, जेव्हा सर, म्हणजे पोलीसवाले मी सर चांगलं ओळखतो, तर काय होतं, जेव्हा पोलीस ऑन ऑन ड्युटी असतात तेव्हा मॅडम म्हणत असतील काय कधी येणार कधी येणार आणि काय वेळेवर येत नाही, कार्यक्रम असतात, बर्थडे मिस होतो, तर बरेच सर पोलीस साहेबांनाही कल्पना आहे. तर पण आता काय होतं, रिटायरमेंट नंतर आहो तुम्ही घरी जा घरी जा, असं थोडं चेंज होऊन जातो बदल. बट आम्ही स्कूलमध्ये नेहमी एक फेअरवेल जो प्रकार असतो त्याला आम्ही मुलांना, दहावीच्या मुलांना, किरण सरांना कल्पना आहे का आम्ही फेअरवेल देताना फक्त एकच म्हणतो की you will fare well in your life always. तसं सरांनी जे एक परिवार मोठा केलेला आहे, असं त्यांचा स्वभाव खूप स्ट्रेट फॉरवर्ड आहे, जे आहे तोंडावर आहे, मागे काही नाही आहे. त्यामुळे बरेच वेळेला काही लोकांना आवडतं, काही लोकांना नाही आवडत, पण a man with a honest nature, a man with a very courageous nature, आणि जे काय आहे एव्हरीबडी वॉज अप्रोचेबल. ज्यांना म्हणजे मला वाटतं कुणीही त्यांच्याकडे गेलं तर तो व्यक्ती ते अप्रोचेबल होते. म्हणजे एवढे सिनियर पोझिशनला असून सुद्धा सर वॉज व्हेरी अप्रोचेबल. आणि मला नेहमी वाटतं की जो माणूस जरी अधिकारी असेल तर जो माणूस आपल्या परिवारावर प्रेम करतो तो माणूस खरोखर मित्र म्हणून चांगला असतो. मी.
कार्यक्रमात डॉक्टर वसंत ढिकले यांनी शिंदे यांची यशोगाथा सादर केली आहे. यानंतर मानाचा फेटा, औक्षण, नागरी सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ यांचे वितरण करण्यात आले. त्यांच्या पत्नी नंदिनी शिंदे यांनाही साडीचोळी देऊन सन्मानित करण्यात आले. प्रमुख उपस्थितांमध्ये ग्रेप काउंट्री इको रिसॉर्ट आणि विवेदा वेलनेस रिसॉर्टचे किरण चव्हाण, एव्ही बॉयलरचे श्रीकृष्ण गांगुर्डे, सुयश हॉस्पिटलचे डॉक्टर हेमंत ओसवाल, प्राध्यापक अशोक सोनवणे, अभिनेते किरण भालेराव, अभियंता राजेंद्र पवार, अमित कुलकर्णी, जालिंदर कांदळे, कैलास मोरे, बापूसाहेब शेवतकर, राजाराम सांगळे, रत्नदीप शिंदे यांचा समावेश होता. या सर्वांनी शिंदे यांच्या प्रेरणादायी यशोगाथेचं भरभरून प्रशंसा केली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आर जे भूषण यांनी केलंय, तर कृतज्ञता सोहळ्याचा हा अनोखा अनुभव, निवृत्तीनंतरही सामाजिक कार्यामध्ये योगदान देण्याची जाणीव आणि पोलीस खात्यातील कार्यकाळातील आठवणी यामुळे हा कार्यक्रम अनेकांसाठी प्रेरणादायी ठरलाय. संजय परमार, nashik news, Nashik.